जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी चांगल्या प्रतीचे टोमॅटो विक्रीला आलेले आहेत. आता चार तारखेला नेमका बाजारभाव काय मिळतोय, शेतकरी बांधवांच्या काय भावना आहेत, हा आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. आता या ठिकाणी व्यापारी टोमॅटो घ्यायला आलेले आहेत. नमस्कार व्यापारी साहेब, आज काय भाव मागताय?
आता हे बाजार माल पाहून आहे. अरे मान गेले पाचशे साडेपाचशे.
माल पाहून आता माल चांगला आहे का नाही?
माल आहे, माल चांगले, मालाला काय अडचण नाही. बाकी पुढं पाण्या पावसाची.
काय भाव मागताय?
अरे मान गेले पाच साडेपाच रुपये, मग आता तीन साडेतीन माल पाहून अशी क्वालिटी चालू आहे.
साऊ
शाहू गेला पाच पर्यंत,
पाच रुपये किलो,
पाचशे रुपये कॅरेट.
पाचशे बावीस किलोचं कॅरेट.
हा, बावीस किलोच्या कॅरेट गेला पाचशे रुपये. आणि कसं शेतकऱ्याची भरपूर नुकसान झाली पावसा पाण्याची, त्याच्यामुळं माल कसं आहे थोडे उन्नीस वीस येऊ राहिले. ज्याचा माल असता ते हिशोबाने मालाला ते रेट लागतो.
आमची तुम्हाला तीच विनंती आहे की शेतकऱ्याच्या मालाचे चार पैसे अधिक करून देण्याचा प्रयत्न करा. तुमचं नारायणगाव नगरीमध्ये स्वागत आहे.
माल चांगले असले ना तो कसं व्यापाऱ्याला बी घ्यायला चांगलं वाटतो.
माल पण चांगला आहेच आहे, पण तुम्ही पण सहकार्य करा अशी आमची तुम्हाला नम्र विनंती आहे.
हा, सहकार्याला तर आम्ही तयारच, आम्ही दररोज मार्केटला सहकार्याच काय काय.
धन्यवाद, धन्यवाद. असंच शेतकऱ्यांची तुम्ही काळजी घ्या अशी तुम्हाला विनंती आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये चार जुलै रोजी टोमॅटोची आवक नेहमीप्रमाणे चांगली झालेली आहे. बाजारभाव अधिकचा मिळावा अशी शेतकरी वर्गाला अपेक्षा आहे. आता अथर्व, साऊ, चांप या वेगवेगळ्या व्हरायटीला बाजारभाव कालच्या प्रमाणे स्थिर आहेत. दादा नमस्कार, काय आज चार जुलै दोन हजार पंचवीस काय परिस्थिती आहे?
नमस्कार सर. चांगले माल चारशे ते सहाशे.
चांगले माल सुपर,
हो, अरे माल
आर्यमान, अथर्व,
आता रोज तीनशे ते साडेतीनशे.
साऊ,
साव पण चारशे ते पाचशे, सव्वा पाचशे.
चांप.
चांप नाही आता, चांप
मार्केट कमिटीला काय सूचना?
नाही, व्यवस्थित चालले, चांगलं नियोजन.
व्यवस्थित चाललंय बरा. शेतकरी राजा सुखी तर सगळे सुखी. व्यापारी बांधवांना विनंती आहे की शेतकऱ्याच्या मालाचे चार पैसे अधिकचे करून द्या. भल्या पहाटे शेतकरी येतो, रांग लावतो आणि या ठिकाणी उभा राहिल्यावर जर बाजारभाव चांगला मिळाला नाही तर शेतकरी नाराजी व्यक्त करतोय. आपल्यासोबत एक व्यापारी आहे, जर आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. बाजारभाव काय आहे त्यांच्याकडनं जाणून घेण्याचा आपला प्रयत्न राहील. शेतकरी बांधवांच्या शेतीमालाला अधिकचा बाजारभाव मिळायला हवा. सध्या बाजारभाव अधिकचे मिळतील अशी अपेक्षा आहे. शेतकऱ्यांच्या टोमॅटोला चार पैसे अधिकचे मिळाले तर शेतकरी समाधान व्यक्त करेल. जगाचा पोशिंदा तो बळीराजा, त्याच्या शेतीमालाला अधिक बाजारभाव मिळावा अशी अपेक्षा आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीने एक जुलै पासून बाजारभाव नक्की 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 साहेब शंभर टक्के येणार.
शेतावरती चक्कर मारा जरा वावरांमध्ये आमच्या.
आपलं गाव कुठलं?
वडच.
वडा. आज आज किती टोमॅटो आणली?
आज आणले जवळजवळ स- सतराशे जाळी आहे सगळे टोटल.
काय भाव मागतायत?
पाचशे, सव्वा पाचशे, साडेचारशे.
कुठली कुठली व्हरायटी?
अरे मान साऊ बासष्ट बेचाळीस.
आर्यमान साऊ. यंदाचा सीझन कसा गेला?
एकदम फेल गेला साहेब.
एकदम फेल गेला. पुढच्या वर्षी टोमॅटो लावायचे का नाही?
नाही, इच्छाच होणार नाही पुढच्या वर्षी लावाया.
आतापर्यंत किती क्रेट गेले?
आतापर्यंत गेले एक चार पाचशे कॅरेट गेले.
काय मार्केट कमिटीला काय सूचना?
मार्केट कमिटीला सूचना अशी करायला पाहिजे की बा याच्यापेक्षा डबल टिबल मार्केट कमिटीने जागा घ्यावी
जागा घ्यावी,
आणि टोटल सर्व तरकारी, टोमॅटो, धना एकाच ठिकाणी करावा. भले एकदम पन्नास एकर घ्यावा पुढे पण.
अच्छा पन्नास एकर घ्यावी.
हा, म्हणजे सर्व शेतकऱ्यांची अडचण सॉल्व्ह होऊन जाईल.
ठीक आहे, तुमची
आज लाईन कुठे गेली तुम्ही बघितली का वाणी साहेब?
हो अगदी त्या एक किलोमीटरच्या पुढे गेली.
हा, हे त्या ट्रॅफिकमुळे बाकी येणाऱ्या जाणाऱ्या पब्लिकला पण त्रास होतोय आणि जे
बरोबर आहे. हो, वाहतुकीची समस्या पण होती. बरोबर आहे.
जे रस्त्याच्या कडेला घर आहेत ते लोक गाड्यावाल्यांना शिव्या देतात.
अपघात होण्याची शक्यता आहे. बरोबर बरोबर
त्यांच्या दारापुढे गाडी लागली तर ते शिव्या देतात शेतकऱ्यांना.
बरोबर बरोबर. भाऊ, तुमची सूचना योग्य आहे. मार्केट कमिटीपर्यंत ती पोहोचवली जाईल. सभापती संजयराव काळे शेतकरी जे म्हणतात क्षेत्र वाढवा आणि त्या ठिकाणी तुम्ही लिलाव भरवा, अशी त्यांची जी मागणी आहे ती मागणी योग्य आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये अधिक प्रमाणामध्ये टोमॅटो विक्रीला या ठिकाणी येतात. शेतकरी बांधवाची गैरसोय होऊ नये याबाबतची देखील मार्केट कमिटी काळजी घेत असते. नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात टोमॅटोची आवक झालेली आहे. टोमॅटो शेतकरी एक नंबरचे आणतायत. नमस्कार, काय भाव गेले टोमॅटो आज?
नमस्कार वाणी साहेब. आज टोमॅटो बाजार चार साडेचार, बासष्ट बेचाळीस.
कुठली व्हरायटी? बासष्ट बेचाळीस.
हो,
काय अपेक्षा आहे?
अपेक्षा आता आमची आहे तीच आम्ही सांगितली त्यांना, व्यापाऱ्यांना. चार.
सांगितले तीच.
हो.
व्यापारी साहेब, काय बाजार भाव आज?
साडेतीन चार, साडेतीन चार, साडेचार, पाच
साडेतीन चार. जरा बाजार वाढतील का?
आया स्थिर राहतील बा.
आहे असे राहतील. बाजार वाढायला पाहिजे अशी अपेक्षा आहे. जगाचा पोशिंदा तो बळीराजा. यंदाच्या वर्षी टोमॅटो उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात संकटात आहे. बाजारभाव जास्तीचा मिळावा अशी शेतकरी वर्गाला अपेक्षा आहे. चार जुलै रोजी टोमॅटोला बाजारभाव साधारण तीनशे ते साडेचारशे पर्यंत बाजारभाव मिळतोय. आता बघ, भल्या सकाळी शेतकरी इथं आलेला आहे. शेतकऱ्याच्या टोमॅटोला एक नंबरचा बाजारभाव मिळावा अशी अपेक्षा आहे. भाऊ नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. पिंपळगाव रोटा.
पिंपळगाव रोठा.
हा.
कुठली व्हरायटी?
आता रोड.
अथर्व. काय भाव मागतायत?
अडीचशे तीनशे.
अडीचशे तीनशे.
हा.
कितवा तोडा आहे?
तिसरा.
तिसरा तोडा आहे.
हा.
आतापर्यंत किती क्रेट गेले?
काय गेले शे दोनशे.
अजून किती जातील?
काय पावसामुळं बेकार आहे.
यंदाचा सीझन बेकार.
बेकार.
आपण पाहतो शेतकऱ्याच्या भावना यंदाच्या वर्षी तीव्र आहेत. आता जुन्नर तालुक्यामध्ये सगळ्यात चांगलं टोमॅटो पिकवणारा शेतकरी म्हणजे पिंपळगाव सिद्धनाथचे. नमस्कार. आज टोमॅटोला काय बाजारभाव आहेत?
आज बासष्ट बेचाळीस चारशे रुपयापर्यंत. आर्यमान पाचशे साडेपाचशे, साऊ पाचशे साडेपाचशे. सुपर माल हा, हलके मालाला किंमत डाऊन आहे.
सुपर माल नाही. काय शेतकरी बांधवांसाठी काय सूचना एक शेतकरी म्हणून?
शेतकरी बांधवांसाठी सूचना काही नाही, पण बाजार समितीने थोडा टायमिंगचा जरा विचार केला पाहिजे व्यापाऱ्यांना विचारून. काय होतंय, आठचा टायमिंग केला साहेब, पण आज रांग खूप मागे गेली.
मग टायमिंग आठ वाजता केलंय ना,
शेतकरी रोज लवकरच येत आहेत, जी त्यांना सवय लागली ज्या टायमिंगची. मग पहिल्यासारखं मार्केट चालून जर सोयीचं होत असेल तर तसं करावं
म्हणजे पुन्हा सात पासून सुरू करावं.
असं मगाशी मी बोललो घोंगडे साहेबांना, म्हटलं तुम्ही विचार करा, अजून शेतकऱ्यांच्या व्यापाऱ्यांच्या प्रतिक्रिया घ्या, व्यापारी काय म्हणतात ते थोडा अंदाज घ्या.
बरोबर आहे, शेतकरी भल्या पहाटे इथं येतात, वेळ बदलावी, पुन्हा पूर्ववत वेळ करावी अशी शेतकरी बांधवांची मागणी आहे. सकाळी दूरवरनं शेतकरी या ठिकाणी येतात, रांग लावावी लागते आणि मग या ठिकाणी गर्दी होताना दिसते. बाजारभाव अधिकचा मिळणं शेतकऱ्यांना अपेक्षित असतं. आपल्यासोबत एक प्रसिद्ध व्यापारी आहेत. नमस्कार व्यापारी साहेब, नमस्कार साहेब, आज काय बाजारभाव आहे?
नमस्कार. बाजार क्वालिटीच्या हिशोबाने बाजार आहे.
साऊ, शाहू, अथर्व,
साऊ सव्वा पाच, साडेपाच. अथर्व चांगले, अथर्व चारशे, सव्वा चारशे.
आर्य आर्यमान
आर्यमान चांगले, आर्यमान सव्वा पाच, साडेपाच.
बाजार वाढतील का?
बाजार ही टिकून राहिलाय. दहा वीस, हा दहा वीस कमी जास्त होत राहील, जास्त फरक नाही पडत.
टिकून राहतील. चला धन्यवाद. यंदाचा सीझन पूर्णपणे शेतकऱ्यांचा फेल गेलेला आहे. बाजार जास्त मिळणं शेतकऱ्यांना अपेक्षित आहे आणि शेतकरी खूप कष्ट काबाड कष्ट करून नारायणगावच्या मार्केटमध्ये टोमॅटो विक्रीला आणतायत. आज चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी आपण नारायणगावच्या मार्केटमध्ये पाहतोय टोमॅटो गाड्यांची आवक अधिक आहे. मार्केट कमिटीचे कर्मचारी या ठिकाणी त्यांचं नियोजन चालू आहे आणि आवकची अधिक असल्यामुळं बाजारभाव शेतकऱ्यांना एक साधारण पाचशे रुपयापर्यंत मिळतोय, परंतु तो बाजारभाव जास्तीचा मिळावा अशी अपेक्षा आहे. इथं आता आपण पाहतोय हे शेतकरी बांधव उभे आहेत, याच्यापैकी कोणी बोलतोय का आपण पाहू. मार्केट कमिटीचं नियोजन चांगलं राहिलेलं आहे. कर्मचारी बांधव या ठिकाणी चांगल्या प्रकारे नियोजन करतायत. वाहनांची गर्दी अधिकची होते, याचं नियोजन चांगलं करावं म्हणून सकाळपासून मार्केट कमिटीचे कर्मचारी नियोजन करत असतात. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचं संचालक मंडळ शेतकरी बांधवांच्या समस्या सोडवण्यासाठी कटिबद्ध असतं. नमस्कार, किती टोमॅटो आहेत
नमस्कार नमस्कार. आहे सव्वाशे गाडी.
आज? काय भाव गेले?
अजून किती गाडी आमची.
अच्छा, गाडी येते, हरकत नाही. नारायणगावच्या टोमॅटोच्या मार्केटमध्ये आज सुद्धा आपण नेहमीप्रमाणे पाहतोय आवक अधिक प्रमाणात झालेली आहे. शेतकरी बांधवांना माल घेण्यासाठी सुद्धा इथं मोठी गर्दी आहे.
आपल्यासोबत एक प्रसिद्ध व्यापारी आहेत. नमस्कार.
नमस्कार, बोला.
आज चार जुलै दोन हजार पंचवीस, टोमॅटोला काय बाजारभाव आहे?
हॅलो. बाजार तेच आहे, कालचेच बाजार आहे. बासष्ट बेचाळीस, साडेतीन चार आणि आर्यमान साडे पाच साडेपाच, सहा आहे पाच साडेपाच पावणे सहा.
काय बाजार वाढतील?
बाजार अर्धा दिवस हीच राहील साहेब.
आठ दहा दिवस हेच राहतील.
पर- परवा मोहरमचा थोडा फटका आहे आज.
मोहरममुळे थोडा फटका आहे,
थोडा परवा एकादशी आणि मोहरम,
एकादशी आहे, बरोबर आहे. पंढरपूर दहावीचा फरक आहे.
त्याच्यामुळे दहावीचा फरक आहे आज.
पंढरपूरची यात्रा आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
पंढरपूरला जाऊन आले का नाही?
काय कसं काय जात आहे, मालांमुळे जाताच येत नाही.
बरं, किती टोमॅटो आहेत?
आज आपली आहे शंभर गाडी.
शंभर जाळी आहे. शेतकऱ्यांच्या गाड्या लावण्यासाठी कर्मचाऱ्यांची खूप मोठी धावपळ होते. टोमॅटो एक नंबरचे विक्रीला येतात. बाजारभाव जास्तीचा मिळावा अशी अपेक्षा असते. नमस्कार.
नमस्कार.
कुठून आले?
चिकोल, पारनेर तालुका.
पारनेर तालुका. काय भाव मागतायत?
मागतात पाच रुपयापर्यंत.
पाच रुपये. कुठली व्हरायटी?
आर्यमान पाच रुपये आर्यमान.
आर्यमान. किती लागवड आहे?
लागवड सोळा हजार काडी.
सोळा हजार. क्षेत्र किती आहे?
क्षेत्र पावणे तीन एकर.
किती खर्च आला?
दोन लाख रुपये गेले, एक ऐंशी गेले आतापर्यंत, पण दोन सव्वा दोन अडीच पर्यंत जाईल.
एक ऐंशी काय पुन्हा टोमॅटो लावायचे का?
दरवर्षी लावायची.
दरवर्षी लावायचे. नारायणगावच्या मार्केटबद्दल काय सूचना? व्यवस्थित आहे. एवढ्या लांब येता वाहतुकीचा खर्च किती होतो?
बेचाळीस रुपये.
बेचाळीस रुपये क्रेटला. क्रेटला ठीक आहे, हरकत नाही. सावकाश या. आपल्यासोबत एक युवा शेतकरी आहेत. भाऊ नमस्कार. कुठून आले?
पारनेर.
पारनेर. काय बाजार भाव आज?
पाचशे रुपयापर्यंत.
पाचशे रुपयापर्यंत. कुठली व्हरायटी?
साऊ आर्यमान.
साऊ आर्यमान. काय नारायणगावच्या मार्केटला काय सूचना?
नाही, काहीच
काहीच नाही. नारायणगावच्या मार्केटचं काम निश्चित चांगलं राहिलेलं आहे.
नमस्कार.
दादांची नेहमी वेगवेगळी सूचना असते. आज दादांची चार जुलैला काय सूचना आहे जरा समजून घेऊया.
मार्केट सकाळी चालू राहिले पाहिजे सात वाजल्यापासूनच. काही लाईन लागते बाहेर.
सकाळी सात वाजल्यापासून लाईन खूप लागते, बरोबर आहे.
हा, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा मोठा हे झाले.
आता शेतकरी आणि व्यापारीच म्हणाले होते की वेळ बदला.
वेळ बदला, पण सकाळी सात ते एक वाजेपर्यंत राहून द्या ना चालू.
अच्छा, सात ते एक करा.
हा, एक सात ते एक.
आपली आज टोमॅटो किती आणली?
आज आहे दीडशे कॅरेट.
दीडशे. आज काय बाजार भाव आहे?
आज सांगा साडेतीनशे ते चारशे रुपये.
साडेतीनशे ते चारशे.
हम्म.
काय अपेक्षा?
काय नाही, वाढले पाहिजे बाजार, बाकी काय.
वाढले पाहिजे. मार्केट कमिटीला सूचना वेळ बदलली पाहिजे.
वेळ सकाळी सात आले चालू झाला पाहिजे लाव.
बाकी इतर काही सूचना?
बाकी काय नाही, बरोबर आहे.
बाकी कामकाज चांगलं आहे.
चांगलं चांगलं.
धन्यवाद. शेतकरी बांधव नारायणगावच्या या जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मार्केटबद्दलच्या सूचना किंवा त्यांचं मत, मार्केट कमिटीचं काम चांगलं आहे असं सांगतायत. शेतकऱ्याच्या टोमॅटोच्या मार्केटला शेतकऱ्यांची उपस्थिती अतिशय चांगली आहे. बाजारभाव अधिकचा मिळावा अशी शेतकरी वर्गाची अपेक्षा आहे. आपण या ठिकाणी पाहतोय नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये सकाळी टोमॅटो, दुपारी तरकारी आणि संध्याकाळी इथं धना विक्री होते. त्यामुळे इथं थोडीशी चिखल होतो, साफसफाई केली जात नाही. याचा फटका काही प्रमाणामध्ये वाहन लावायला शेतकऱ्यांना होत असतो.
आवक कमी आहे,
त्यामुळे आवक कमी झाली.
कमी आहे, घटली आवक घटली. गाडी लाईन जरा कमी होती आज, कमी होती लाईन.
कशामुळे कमी होती? अरे आज तर लाईन एक किलोमीटर पेक्षा जास्त आहे.
आता कुठं गाडी बाहेर आहे का गाडी?
आता म्हणजे आठ वाजता सुरू झाले, आता नऊ वाजले ना.
मग नऊ वाजता तर गाड्या संपायच्या, तसं मार्केट किती वाजे? तीन वाजे चालणार आहे.
अच्छा, तीन वाजेपर्यंत. धन्यवाद.
हा मग सूचना काय नाही, काय व्यवस्थित चालू आहे, काय अडचण नाही.
काय सूचना तुमची?
अडचण कोणाची असली तर त्यांनी सांगायला पाहिजे ना, ठीक आहे ना?
तुम्ही कुठल्या?
आम्ही पारनेर.
पारनेर.
हा
काय नारायणगावच्या मार्केटला काय सूचना? काही नाही.
नाही, मार्केटला सूचना काय नाही, चांगले आहे. गाड्या आठ वाजेपर्यंत आत घेतात, ते लय महत्वाचं, नाही तर आत नव्हते घेत.
बाजारभाव बाजारभाव काय सध्या?
बाजार भाव आता मालावर आले, माल जसं निवडून आणतील लोक व्हरायटी.
आपला कुठला माल आहे?
आमच्या आर्यमाने हा चांगला आहे, आर्यमाना चांगला.
आर्यमान. आर्यमानला बाजारभाव चांगलाच आहे. आज काय बाजारभाव मिळाला?
पाचशेच्या पुढंच आहे आर्यमान.
पाचशेच्या पुढे.
हा हा
पाचशेच्या पुढे म्हणजे पाचशे एकावन्न का सहाशे?
पाचशे एकावन्न, पाचशे सत्तर, पाचशे एक.
सध्याच्या बाजारभावात यंदाचं सीझन होतं का कव्हर?
कवर नाही व्हायचं, पण आता शेतकरी शेवटी सहन करायला सगळे शेतकरी जातात, शेतकरीच करणार, बाकीचे नाही करणार कोणीच.
म्हणजे सगळे सण फक्त शेतकऱ्यांनी करायचं. तुमच्या मागे व्यापारी आहे, आपण जर त्यांच्याशी पण बोलूया.
ते भाव वाढले का? हा
काय नमस्कार.
नमस्कार.
काय आता शेतकऱ्याला जो सध्या बाजारभाव मिळतोय त्याच्यातनं काय खर्च कव्हर होत नाही, काय तुम्हाला काय वाटतंय?
त्यांना मराठीत बोलायला आलं
अच्छा, मराठी हिंदी में बात करो, चलो कोई प्रॉब्लम नहीं.
हिंदी हिंदी में बात करो.
आज मंडी की क्या हाल है?
वो बोला ना, हमको भी पैसा नहीं मिलता थोड़ा आगे आगे मंडी की थोड़ा आगे चलो.
आज मंडी की क्या हाल है?
मंडी तो आज थोड़ा सौ पचास कम हुआ है.
दस कम हुआ है. आज क्या रेट है अथर्व,
अथर्व है चार सौ, साढ़े चार सौ.
चांप,
चाप चाप नहीं दिख रहा है.
आर्यमान
अरे महाराज,
आर्यमान है पाँच सौ के ऊपर नीचे.
बासठ बेचाळीस
बासठ बेचालीस वही चार सौ सवा चार.
रेट यही रहेंगे या बढ़ेंगे मालूम नहीं.
मालूम नहीं ये नहीं पता.
माल की क्वालिटी अच्छी लाएंगे तो भाव बढ़ेंगे.
आपण मराठी आहोत, मराठीमध्ये बोला, ठीक आहे.
मराठी
त्यांना त्यांना आपण
मालाची मालाची क्वालिटी जर शेतकऱ्यांनी प्रतवारी चांगली करून आणली तर अवश्य त्यांना चांगला भाव भेटेल. आणि ते जर काही भस्कापुरी माल घेऊन आले तर त्यांनी अपेक्षाच नाही करायला पाहिजे मोठ्या, म्हणजे जास्त पैशाच्या.
शेतकऱ्यांनी माल निवडून आणला पाहिजे, बावीस किलोचं क्रेट भरून आणलं पाहिजे.
हा व्यवस्थित.
त्यामुळे शेतकऱ्यांच्या टोमॅटोला प्रतवारीनुसार चांगला बाजारभाव मिळेल. नारायणगावच्या या मार्केटमध्ये बाजारभाव चांगला मिळतोय. आपल्यासोबत एक युवा व्यापारी आहे, जर त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. भाऊ सॉरी तुम्हाला मी अडवलं. आज चार जुलै दोन हजार पंचवीस, काय बाजारभाव आहेत?
आज आहेत आर्यमान पाचशे साडेपाचशे रुपये, बासष्ट बेचाळीस तीनशे साडेतीनशे चारशे पर्यंत पण आहे.
अथर्व बासष्ट बेचाळीस चारशे पर्यंत. आता आवक पण चांगली आहे, पाऊस उघडीप दिलेली आहे, बाजार वाढतील.
आहेत थोडेसे बाजार स्थिर राहिलेले आहेत आता, म्हणजे कमी पण नाही होत आहेत, ते रेग्युलर चाललेत.
काय शेतकऱ्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत?
त्याच्यामुळे त्याच्यामुळे शेतकरी वर्ग थोडासा स्थिर असल्यामुळे थोडासा सुखी आहे, काय अडचण नाही बाजाराची. असे बाजार पाचशे रुपये चालले पाहिजेत.
नक्कीच ही व्यापारी वर्ग सुद्धा शेतकऱ्यांचीच मुलं आहेत, ते सुद्धा शेतकऱ्याच्या मालाला चांगला बाजारभाव मिळावा असा त्यांचा प्रयत्न राहिलेला आहे आणि तो राहत देखील आहे.
नारायणगावच्या या मार्केटमध्ये पारनेर, सातारा, बीड या परिसरामधून टोमॅटो विक्रीला येत आहेत. याचं कारण एकमेव आहे की नारायणगावच्या मार्केटमध्ये चांगला बाजारभाव, चांगला दर मिळतोय, त्यामुळं शेतकरी बांधव समाधान व्यक्त करतायत. नारायणगावची ही मार्केट महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारे परिचित आहे. आपल्यासोबत दोन मोठे व्यापारी आहेत, परंतु ते आता काय म्हणतायत, बाजारभाव काय सांगतात आपण बघूया. नमस्कार, आज तुम्ही दोघंही एकत्र आहे, काय ठरून?
नमस्कार नमस्कार. आम्ही रोजच एकत्र असतो साहेब.
अच्छा, एकत्र असता. आज काय दोघांनी बाजारभाव फोडला?
आम्ही पाच साडेपाच रुपये पावणे सहा रुपयापर्यंत आर्यमान घेतले.
पाच साडेपाच.
हा, आणि तीनशे पासून आर्यमान
कुठली व्हरायटी? आर्यमान. अथर्व
अथर्व घेतले तीनशे साडेतीनशे रुपये, बासष्ट बेचाळीस तीनशे रुपयापासून चारशे रुपये.
बासष्ट बेचाळीस. सध्या कुठली व्हरायटी मार्केटमध्ये येते?
साऊ घेतले साडेपाच रुपये.
बाजार वाढतील का कमी होतील?
बाजार स्थिर राहते.
स्थिर राहतील. चला, बाजार असे जरी राहिले तरी शेतकऱ्यांचे चार पैसे होतील. तुम्ही सुद्धा शेतकऱ्याचे पुत्र आहात, असाच बाजारभाव कायम ठेवा, शेतकऱ्यांची काळजी घ्या. आता मार्केट कमिटीची वेळ बदललेली आहे, सकाळी आठ ते दुपारी तीन. अनेक शेतकरी असं म्हणतात की वेळ पुन्हा जैसे ते ठेवा.
आता हे जे मार्केट जे चालू आहे ना, वेळ बदलल्यामुळं इथं हे व्यवस्थित चालू आहे. समोरचे व्यवस्थित रिपोर्ट येत आहे ते आणि त्या हिशोबाने व्यवस्थित खरेदी होती. सकाळचं लवकर मार्केट होतं तर कोणी कमी भाव मागायचं, कोणी जास्त भाव मागायचं, त्याच्यात बाजार लेवल कळत नव्हती.
मग आता शेतकऱ्यांचा याच्यामध्ये हित आहे,
शेतकऱ्यांचाच फायदा आहे याच्यात.
याच्यात फायदा आहे.
शेतकऱ्यांच्या फायद्याचा विचार करा. भले तुम्हाला चार रुपये कमी नफा मिळू द्या,
तुम्ही विचार करा ना, आता दोन दिवस मार्केटची वेळ बदलल्यापासून मार्केट किती सुरळीत चाललंय आणि किती फटफट माल उठताय.
ते निश्चित आहे. तुमची थोडी धावपळ होते, पळापळ होते, परंतु शेतकऱ्यांच्या मालाचे चार पैसे अधिकचे होत आहेत, ही वस्तुस्थिती खरी आहे. सध्या मिळत असलेला बाजारभाव पाहता शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर समाधान आहे, परंतु यंदाचा जो हंगाम आहे तो हंगाम मे महिन्यात पडलेल्या पावसामुळे तोट्यात गेलेला आहे. मार्केट कमिटीच्या कर्मचाऱ्यांची आपण धावपळ पाहतो. ही सगळी मंडळी योग्य प्रकारे नियोजन करतायत. आपल्यासोबत एक शेतकरी आहेत. भाऊ नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. उदापूर.
उदापूर. कुठली व्हरायटी आणली आज विक्रीला?
साऊ.
काय बाजारभाव मिळतोय?
पाचशे पंचवीस.
पाचशे पंचवीस. काय यंदाचा सीझन किती लागवड आहे?
फेल झाला. लागवड एक एकर आहे.
एक एकर आहे. किती खर्च आला?
दीड लाख रुपये.
दीड लाख रुपये. काय यंदा सीझन मध्ये परवडलं का टोमॅटो?
नाही परवडलं.
आता काय नवीन लागवड वगैरे
नाही, काय नाही.
परत टोमॅटो लावायचे का नाही?
नाही लावायचं.
अच्छा, लावायचे नाही. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला बाजारभाव तीनशे रुपयापासून तर पाचशे, साडेपाचशे, सहाशे रुपयापर्यंतचा बाजारभाव मिळतोय. इथे आपण पाहतोय शेतकरी बांधव मोठ्या संख्येने इथे येत असतात. शेतकऱ्यांची अपेक्षा असते अधिकचा बाजारभाव मिळावा. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचं संचालक मंडळ, सभापती संजयराव काळे, इथले कर्मचारी अतिशय मेहनत घेऊन टोमॅटोच्या पिकाला किंवा फळाला जास्त बाजारभाव मिळावा अशी सगळ्यांची अपेक्षा राहिलेली आहे. नारायणगावचं टोमॅटो मार्केट चांगलं असल्यामुळे आजूबाजूच्या तालुक्यातील, जिल्ह्यातील शेतकरी नारायणगावला टोमॅटो विक्रीला आणतायत. या ठिकाणी सातारा, बीड या दूरवरच्या ठिकाणाहून सुद्धा टोमॅटो विक्रीला येतात. दूरवरच्या शेतकऱ्यांना विनंती आहे, खुलं मार्केट आहे, आपण मार्केट कुठेही विक्री आणू शकता, परंतु एवढ्या दूरवर येताना स्वतःची काळजी घ्या. सध्या मिळत असलेला टोमॅटोचा बाजारभाव शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण करणार असला तरी यंदाचा टोमॅटोचा सीझन पूर्णपणे वाया गेलेला आहे. नारायणगावच्या मार्केटमध्ये असलेले व्यापारी त्यांना देखील आपली विनंती आहे की बांधवांनो, शेतकरी सुद्धा जगाचा पोशिंदा आहे. यंदाचा सीझन त्यांचा फोल फेल गेलेला आहे. तुमचा नफा यंदा दोन रुपये कमी झाला तरी चालेल, परंतु शेतकऱ्याच्या टोमॅटोला जास्तीचा बाजारभाव मिळवून द्या अशी अपेक्षा आहे. नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये पिंपळगाव सिद्धनाथ येथील संदेश खंडागळे नावाचा शेतकरी टोमॅटो अतिशय निवडून, सॉर्टिंग करून, स्वच्छ करून आणतायत. त्यांचं बावीस किलोचं क्रेट असतं, त्याला बाजारभाव खूप चांगला मिळतो. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला विनंती आहे, एकदा त्यांचे टोमॅटो बघा, ते कशा प्रकारे प्रतवारी करून आणतात ते पहा. तुम्हाला जर वेळ मिळाला, शक्य झालं तर त्यांच्या प्लॉटवरही जा. नारायणगावची ही टोमॅटो मार्केट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध होऊ लागलेले आहे. शेतकरी बांधवांना विनंती आहे, अशाच प्रकारे तुमचा एको एकोपा ठेवा. शेतकऱ्यांची एकजूट राहिली, व्यापाऱ्यांचं चांगलं सहकार्य राहिलं, मॅनेजमेंटचंही शेतकऱ्यांप्रती असलेलं प्रेम असंच टिकून राहिलं तर शेतकऱ्यांना यंदाच्या वर्षी मे महिन्यात झालेलं नुकसान या सध्या वाढलेल्या बाजारभावामुळे कुठंतरी भांडवल पिटेल अशी शेतकऱ्यांना अपेक्षा आहे. शेतकरी बांधव, व्यापारी आणि बाजार समिती या संदर्भामध्ये दक्ष आहे. हे बाजारभाव याच्यापेक्षा अधिक वाढतील, शेतकऱ्याला चार पैसे जास्तीचे मिळतील अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, नारायणगाव. आज चार जुलै दोन हजार पंचवीस, एक तारखेपासून मार्केटची वेळ बदललेली आहे. काही शेतकरी व्यापारी त्याचं स्वागत करतात, पण बहुतांशी शेतकरी म्हणतायत की सकाळी सात पासूनच मार्केट सुरू व्हावं. काय तुमचा काय अनुभव आला, चार दिवसाचं काय फिलिंग होतंय आणि शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया तुमच्यापर्यंत काय पोहोचतात?
काय आले आता टायमिंग बदल होता, आठचा टायमिंग केला होता आपण, पण शेतकरी सकाळीच उलट जास्त शेतकरी पहाटे पहाटे यायला लागले जास्त, आता लाईन जास्त रा- वाढायला लागली. त्याच्यामुळे बाकीच्या शेतकऱ्यांचं म्हणणं आलं का आहे तसंच परत टायमिंग करा, सीझन चालू आहे, लाईन आता वळणवाडीपर्यंत जायला लागली रोज. तर बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं आलं का टायमिंग आहे तसंच चालू द्या आता पुन्हा, म्हणजे सकाळी जे चालू होतं कंटिन्यू खरेदी विक्री तशी चालू ठेवा.
तर सहा तारखेला पंढरपूरची यात्रा आहे.
हा
दरवर्षी या ठिकाणी आपण खिचडी वाटपाचा कार्यक्रम करत असतो.
हा
यंदाच्या वर्षी काय नियोजन आहे?
यंदाच्या वर्षी सहा तारखेला सकाळी अं, इथे पूजेवार आणि आरती होणार आहे. सहा तारखेला सर्व शेतकरी बांधवांना दोन पोत्याचे खिचडीचा या ठिकाणी महाप्रसादाचा मोठ्या का- प्रमाणात केळी खिचडी आणि चहा.
सकाळी किती वाजता सहा तारखेला?
सकाळी आठ वाजता चालू होईल प्र- महाप्रसादाचा कार्यक्रम आहे.
आता सध्या शेतकरी बऱ्यापैकी शिस्त पाळतात, लाईन मध्ये मग गाड्या लागतात, मागे रांग लागते, ही वस्तुस्थिती आहे.
हा हा वस्तुस्थिती आहे.
शेतकरी बांधवांना या निमित्ताने काय आव्हान?
आपण आठचा टायमिंग दिलेले होता, पण सर्व शेतकरी आता आठ काय झाले, आपण चार दिवसाचा अनुभव असा आहे का आठ नंतर कोणीच येत नाही. जे ते आता सकाळी अं, साडेसातच्या आधीच गाड्या सकाळी येऊन उभ्या राहतात लाईनीला. त्यामुळे
आता मार्केट पूर्ण खुलं म्हणजे सगळा माल संपतो किती वाजेपर्यंत?
हा ओपन जशी गाडी आता पहिलं मार्केट साडेआठला साडेआठ नऊ ला रिकाम व्हायचं पूर्ण, आता हे आता साडे दहा पर्यंत मार्केट रिकाम व्हायला जातं पूर्ण. खरेदी विक्री साडे दहा पर्यंत चालते आता.
आता नारायणगावच्या या मार्केटमध्ये धनामेथीचा लिलाव होतो.
हा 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 हा
संध्याकाळच्या वेळेला पाऊस आल्यावर शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होतं. तर काय तुम्ही सांगाल, काय उपाययोजना कराल?
आता काय आलंय, आपण नवीन मार्केटला लवकरच काहीतरी पंधरा पंधरा वीस दिवसात त्या त्यांना मी मार्केट हलवणार आहे आम्ही. त्या ठिकाणी शेड मारून देणार आहे त्यांना, शेड मारून त्या ठिकाणी शिफ्टिंग करायचं नियोजन चालू आहे.
साहेब, सध्या माल सगळा खाली टाकला जातो आणि मग तो माल खराब होतो, व्यापाऱ्यांचे नुकसान, शेतकऱ्यांचे नुकसान.
हा हा काय
काय पर्याय व्यवस्था तात्पुरती काय करता येईल का?
पर्यायी आता काय आहे, आपण सध्या इथं थोडेफार बाहेर गाड्या घेतली पत्रा शेडची, मग तिथं खाली त्या ठिकाणी पर्याय व्यवस्था आता केलेली सध्या तरी चालू.
आता जिथं टोमॅटोचा लिलाव होतो, रात्री धना मेथीचा लिलाव होतो, थोडा स्वच्छतेचा अभाव पण दिसतो.
हा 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 हा
तर तुम्ही थोडंसं कर्मचाऱ्यांना काही सूचना देणार आहेत का?
नाही, आता मग सकाळी लवकर आम्हाला चार ला किंवा तीनलाच कर्मचारी बोलावं लागते झाडायला साफसफाईला.
हा, त्यांचे शिफ्ट बदला ना
सकाळी सहा पाच वाजता पाचच्या आधी गाड्या येऊन थांबतात पहाटेच. मग त्या गाड्या काय होतं इथं मध्ये असल्यामुळे झाडायला प्रॉब्लेम येतो, कचरा वाहतुकीला प्रॉब्लेम येतो सकाळी सकाळी.
साहेब. ठीक आहे, धन्यवाद. ताई नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही आज नारायणगावच्या मार्केटमध्ये टोमॅटो घेऊन आलात.
हा,
काय आवडलं, काय नाही आवडलं? नियोजन चांगलं आहे का? काय करायला हवं?
नाही, नियोजन चांगलं आहे, पण शेतकऱ्यांना मालाला जरा जास्त भाव दिला पाहिजे व्यापाऱ्यांनी.
आपली व्हरायटी कुठली आहे?
बासष्ट बेचाळीस.
काय भाव मागतायत?
काय अडीचशे तीनशे रुपये.
अडीचशे तीनशे. कुठून आले तुम्ही?
हा, पिंपरी पेंढार.
कुठून आले? पिंपरी पेंढार.
हम्म
लागवड किती आहे?
दोन एकर.
एकरी खर्च किती आला?
मग दोन अडीच लाख रुपये आले.
आता मार्केट कमिटीने वेळ बदललेली आहे.
हा,
सकाळी पूर्वी सात पासून सुरू व्हायचं, आता आठ ते दुपारी तीन केलेली आहे. बदललेला वेळ योग्य, बदललेला वेळ योग्य आहे.
योग्य आहे, योग्य. हा, योग्य आहे.
आणि या ठिकाणी जेवणाची पण व्यवस्था आहे. सकाळी अकरा वाजता जेवण सुरू होतं. काही सूचना?
नाही, बरोबर आहे, जेवणचं पण बरोबर आहे.
उन्हाळ्यामध्ये खूप पाऊस पडला, लोकांच्या बागा गेल्या, काय कुठल्या कुठल्या रोगांचा प्रादुर्भाव झाला?
सगळीकडेच आता करपा रोगाने पार माणसाला वेठीस आणले असं झाले. आता शेतकरी अं, व्यापारी मालामाल आणि शेतकरी कंगाल अशी तरा झालेली आहे शेतकऱ्यांची.
नाही, व्यापारी मालामाल, शेतकरी कंगाल.
मग काय?
आपल्यासोबत व्यापारी पण आहेत. आता तुम्ही पण एक शेतकरी आहात. आता ताईंची जी कमेंट आहे त्याचा शब्दशः अर्थ नको, शेवटी तुम्ही पण शेतकऱ्याचे पुत्र आहेत. काय तुम्ही सांगाल, ताईंची जी कमेंट आहे की शेतकरी कंगाल आणि व्यापारी मालामाल, काय सांगाल?
हे असंच असतं का दूर म्हणजे प्रत्येकाला असं वाटतं का व्यापारी जास्त कमवतो, तर शेतकऱ्याचं खरोखर मेहनत आहे आणि खर्च निघत नाही आता सध्याच्या बाजारात. आणि व्यापाऱ्याला पण पुढे मुंबई जरा बाजार डाऊन असल्यामुळे व्यापाऱ्याचं पण थोडं नुकसानच आहे.
तर बघा, व्यापारी बांधव सुद्धा म्हणतात आम्ही शेतकऱ्याचेच पुत्र आहे, शेतकऱ्याला जास्त पैसे मिळवून देण्याचा आमचा प्रयत्न असतो. व्यापारी मालामाल व्हायचा प्रश्न नाही, तर शेतकरी मालामाल झाला पाहिजे अशी त्यांची पण भावना आहे.
शेतकरी किती अडचणीत आहे वाणी साहेब, सांगा ना तुम्ही. शेतकऱ्याला काय भेटतंय का आज? तुम्ही सांगा. निम्मे निम्मे नाही म्हणजे चारानेच शेतकऱ्याचा माल आज मार्केटला येतोय.
आज तुम्ही स्वतः आला टोमॅटो विक्री करायला,
नाही, आमचे शेत जरा पंढरपूरला गेला ना, त्याच्यामुळे मी आले आज.
काय काय वाटतं इथे एवढी गर्दी वगैरे सगळं पाहून?
काय बरं वाटतंय, गर्दी भरपूर आहे, माल पण लोकांचे भरपूर आहेत.
साहेब घेऊन टाका ना यांचा माल, माल घेऊन टाका. घेतलाय ना?
हा, दोनशे ऐंशी रुपये.
ताई काय भाव गेलाय? दोनशे ऐंशी. कितवा तोडा आहे?
तिसरा.
कुठली व्हरायटी आहे?
बासष्ट बेचाळीस.
बासष्ट बेचाळीस. ठीक आहे, तुमच्या टोमॅटोचे अधिकचे पैसे हो, झालेला तोटा तुमचा भरून येवो अशी पांडुरंग चरणी प्रार्थना.
हा,
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
महाराज रामकृष्ण हरी.
नमस्कार नमस्कार महाराज.
आज चार जुलै दोन हजार पंचवीस, काय मिळतोय बाजारभाव?
हा, टोमॅटोचे बाजारभाव आहे पाचशे पर्यंत, साडेचारशे पाचशे.
काय अपेक्षा?
पेक्षा काय पाचशे रुपये भेटावा, साडेचारशे.
आता पावसाचा मारा जोरात चालूच आहे,
आता आहे निसर्ग आहे तो शेवटी.
निसर्ग त्याला कोण काय करणार? काय व्यापाऱ्यांसाठी काय सूचना, काय सांगाल?
व्यापाऱ्यांसाठी काय, आता व्यापाऱ्यांचे दोन रुपये घडले पाहिजेत ना हो साहेब.
मार्केट कमिटीला काय सूचना?
मार्केट कमिटीचं नियोजन एकदम अतिशय सुंदर चाललंय, शिस्तबद्ध चाललंय.
आता मार्केटची जी वेळ आहे ही सकाळी आठ ते दुपारी तीन केलेली आहे.
हा हा,
ही वेळ बदललेली योग्य आहे की पुन्हा पूर्ववत करावं?
नाही व्यवस्थित आहे तशी, व्यवस्थित आहे तशी वेळ.
व्यवस्थित आहे.
कारण काय झालेलं आहे, सकाळी सकाळी आल्याच्या नंतर गर्दी होती खूप आणि त्या पद्धतीनं माल विकला जात नाही.
असं
हे शिस्तबद्ध काम चालल्यामुळं मग किमान शेतकरी व्यापारी यांचा जुगाड बनू शकतो व्यवस्थित व्यापाराचं.
भाऊ, वेळ हीच ठेवायची का बदलली पाहिजे?
नाही नाही, बदलली पाहिजे.
कुठली वेळ पाहिजे?
सहाचा टाइम सहाला नाही, पण साडेसहा ते सात वाजे, साडेसहा ते संध्या दुपारी तीन वाजेपर्यंत, चार वाजेपर्यंत पाहिजे.
म्हणजे अगोदरचीच वेळ पाहिजे. ठीक आहे, हरकत नाही.
आणि
बाजार समिती याबाबत योग्य तो निर्णय घेईल. आता आषाढी एकादशीचा कार्यक्रम झाला की संचालक मंडळ
हो साहेब, आता लाईन जी लागली ना, आता जी लाईन लागली गाड्यांची, ही फार मांजरवाडीपर्यंत गेली. आता
तुमच्या सूचनाची संचालक मंडळ नक्की दखल घेईल.
हे
तुम्ही कुठून आले?
रोखडी.
रोकडी. किती टोमॅटो आहेत?
टोमॅटो आहे सव्वाशे, एकशे तीस कॅरेट आहे.
काय भाव गेले आज?
गेली नाही गाडीच मागे येते या टायमिंग नुसार.
गाडी मागे आहे. कुठली व्हरायटी आहे?
हा,
कुठली व्हरायटी?
व्हरायटी दोनच आहेत, अथर्व आणि आरमान.
कुठली? आर्यमानला बाजारभाव चांगला आहे, अथर्वला पण बाजारभाव चांगला आहे.
बासष्ट बेचाळीस ला
बासष्ट बेचाळीस थोडासा डाऊन आहे, पण तरी पाचशेच्या आसपास आहे.
आहे ना.
तुमच्या टोमॅटोचे जास्त पैसे व्हावेत अशी पांडुरंग चरणी प्रार्थना. आपल्या सोबत हे जे शेतकरी आहेत, हे टोमॅटो उत्पादक शेतकरी आहेत. ते गेले अनेक वर्ष चपला घालत नाहीत.
प्रत्येकाची वेगवेगळी श्रद्धा असते, वेगवेगळ्या पद्धतीनं प्रत्येकजण आपापलं आयुष्य जगत असतो. हे जे शेतकरी आहेत हे शेतकरी भगवे कपडे घालतात, डोक्याला लाल रुमाल बांधतायत आणि महत्वाचं म्हणजे पायात चप्पल घालत नाही. नारायणगावच्या मार्केटमध्ये गेले अनेक वर्ष टोमॅटो विक्रीला येत आहेत, परंतु पायामध्ये चप्पल घालत नाही. शेतामध्ये सुद्धा बिगर चपलेचे फिरत असतात. कुठेही गेले, लग्न कार्य काही असो तरी बिगर चपलेचे फिरत असतात.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.